सोलापूर महानगरपालिकेच्या हद्दीतील छत्रपती संभाजीनगर तलाव परिसर व किल्ला बाग परिसरात सात मार्च रोजी कावळा बगळा या पक्ष्यांचा नैसर्गिक मृत्यू झाला होता. त्याचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात येऊन त्या प्राण्यांना बर्ड फ्लू झाल्याचा अहवाल प्राप्त झालेला होता. त्या अनुषंगाने बर्ड फ्लू प्रतिबंध आणि नियंत्रणासाठी राष्ट्रीय कृती आराखडा दोन हजार एकवीसनुसार उपरोक्त दोन्हीही परिसर हे दक्षता झोन म्हणून जाहीर करण्यात आलेले आहेत. तरी सर्व शासकीय विभागांनी या क्षेत्रात व अन्य भागात बर्ड फ्लूचा संसर्ग होऊ नये यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजनांची प्रभावी अंमलबजावणी करावी, असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले. जिल्ह्यात बर्ड फ्लूचा संसर्ग होऊ नये या अनुषंगाने करावयाच्या उपाययोजनेच्या दृष्टीने आयोजित आढावा बैठकीत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद मार्गदर्शन करत होते. यावेळी पोलीस शहर उपायुक्त दीपाली काळे, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर व्ही डी येवले, जिल्हा परिषदेचे पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर एन एल नरळे, सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन डॉक्टर भास्कर पराडे, अन्न व औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त साहेबराव देसाई, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे डॉक्टर संतोष भोई यांच्यासह सर्व संबंधित अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी आशीर्वाद पुढे म्हणाले की, महानगरपालिका हद्दीतील छत्रपती संभाजीनगर तलाव परिसर व किल्ला बाग परिसर हे बाधित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने अन्न व औषध प्रशासन विभाग व पोलीस विभागाने या परिसरातील सर्व चिकन शॉप बंद करावेत. महापालिकेने या परिसराचे निर्जंतुकीकरण करून घ्यावे. या परिसरात सर्वसामान्य नागरिकांच्या माहितीसाठी बॅनर्स लावावेत. तसेच महापालिकेने या ठिकाणी माहिती देण्यासाठी कर्मचारी नियुक्त करावेत. पशुसंवर्धन विभागाने या भागातील घरगुती प्राणी, पक्षी यांचे सर्वेक्षण पूर्ण करून घ्यावे आणि त्यातील आजारी प्राण्यांचे नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेकडे पाठवावेत, असेही त्यांनी निर्देशित केले. मृत्यू पावलेल्या पक्ष्यांचे डिस्पोजल महानगरपालिकेने करावे, त्यासाठी जागा शोधून ठेवावी. वन विभागाने जंगली पक्षी मृत्यू पावल्यास त्यांचे डिस्पोजलसाठी महानगरपालिकेकडे पाठवावे. पक्ष्यांच्या डिस्पोजलसाठी महानगरपालिकेने पथके तयार करावीत. प्रत्येक विभागाने कृती आराखड्याप्रमाणे त्यांच्यावर सोपवण्यात आलेली जबाबदारी अत्यंत प्रभावीपणे पार पाडून हा आजार इतरत्र फैलावणार नाही यासाठी दक्ष राहावे, असे निर्देश जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी दिले. तसेच सोलापूर शहर व जिल्ह्यातील नागरिकांनी बर्ड फ्लू आजाराच्या अनुषंगाने घाबरण्याचे कोणतेही कारण नाही. हा आजार पक्ष्यांमध्ये आढळून आलेला आहे, परंतु हा आजार इतरत्र फैलावणार नाही यासाठी सर्वांनी काळजी घेण्याचे आवाहन यावेळी त्यांनी केले.
प्रारंभी पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर येवले यांनी सोलापूर महापालिका हद्दीत छत्रपती संभाजीनगर तलाव, किल्लाबाग परिसरात कावळा, बगळा आदी पक्षी नैसर्गिक मृत्यू झाल्याचे आढळून आल्याने त्यांचे नमुने तपासणीसाठी पुणे येथील प्रयोगशाळेकडे पाठवण्यात आलेले होते. त्यानुसार त्यांचा अहवाल पॉझिटिव्ह आल्याने हा परिसर बाधित क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आला आहे. या ठिकाणी कृती आराखडा याप्रमाणेच उपाययोजना करण्यात आल्याचेही त्यांनी सांगितले. तसेच छत्रपती संभाजी तलाव परिसर, किल्लाबाग परिसर एक किलोमीटर परिघातील चौऱ्याहत्तर नमुने तर झिरो ते दहा किलोमीटर परिघातील एकशे सव्वीस नमुने घरगुती पक्षी प्राण्यांचे घेऊन पुणे येथील प्रयोगशाळेकडे तपासणीसाठी पाठवण्यात आले असून बर्ड फ्लू हा संसर्ग जंगली पक्ष्यांमध्ये झालेला असून घरगुती पक्ष्यांचे नमुने तपासणी अहवाल उद्या प्राप्त होणार असल्याची माहिती डॉक्टर येवले यांनी दिली. या आजाराच्या अनुषंगाने नागरिकांनी घाबरण्याचे कारण नाही, परंतु बाधित क्षेत्रातील चिकन शॉप बंद करण्यात आलेले आहेत. या परिसरातून चिकन खरेदी करू नये, तसेच कोणत्याही ठिकाणाहून चिकन खरेदी केल्यानंतर ते शंभर डिग्री तापमानावर व्यवस्थित शिजवून खावे, अंडी बॉईल करून खावीत, बाधित क्षेत्रात नागरिकांनी जाऊ नये असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे.
आपल्याला कल्पना असेल की कंभर तलाव आणि किल्ला बाग या परिसर परिसरमध्ये कावडे आणि इतर पक्षीचे अनैसर्गिक मृत्यूचे केसेस आढळले आहेत. त्यांचे आम्ही सॅम्पल घेतला आणि सॅम्पल आम्ही पुणेमध्ये लॅबमध्ये पाठवला होता. आता हे सगळे जे सॅम्पल आहेत, जवळपास तीस सॅम्पल आम्ही पाठवले होतो पाठवले होतो आणि सगळे जे सॅम्पल्स आहेत ते H five N one virus म्हणजे बर्ड फ्लूसाठी पॉझिटिव्ह आले आहेत. आता कंभर तलाव आणि किल्लाबागच्या परिसरमध्ये एक किलोमीटरच्या रेडियसमध्ये आम्ही बाधित क्षेत्र घोषित केलेलं आहे आणि एक ते दहा किलोमीटर रेडियसमध्ये कंटेनमेंट झोन घोषित केलेले आहेत. बाधित क्षेत्रामध्ये म्हणजे की कंभर तलावच्या एक मीटरच्या एक किलोमीटरच्या रेडियसमध्ये आणि किल्लाबागच्या एक किलोमीटर रेडियसमध्ये रहदारीसाठी आता प्रपं प्रतिबंधित करण्यात आलेलं आहे. सर्वांना विनंती आहे की त्या परिसरमध्ये कृपया वॉकिंगसाठी किंवा फिरायला जाऊ नका. तसेच पशुसंवर्धन विभागचे बावीस पथके बावीस पथके आता पोल्ट्री बर्ड्सची सर्वेक्षण ते लोक करत आहेत. जवळपास एक किलोमीटरच्या रेडियसमध्ये कंभर तलावच्या आणि किल्लाबागच्या एक किलोमीटर रेडियसमध्ये त्यांनी सर्व पोल्ट्री बर्ड्सच्या सर्वेक्षण त्यांच्याकडून झालेलं आहे. आतापर्यंत पोल्ट्री बर्ड्समध्ये कुठल्याही प्रकारचे बर्ड फ्लूचे लक्षण आढळले नाही. त्यांचे सॅम्पल पण त्या बावीस पथकेने त्यांचे सॅम्पल्स पण घेतले आहेत. जवळपास एक सौ अठ्ठावीस बर्ड्सचे पोल्ट्री बर्ड्सचे त्यांनी सॅम्पल्स घेतले आहेत. तीन चार दिवस अगोदर हे सर्व सॅम्पल्स आम्ही पुणे लॅबला पाठवला होता. एक दोन दिवसात त्याचे रिझल्ट्स येईल. महत्त्वपूर्ण असं आहे की त्यांचे हे सर्व जे पोल्ट्री बर्ड्स आहेत बाधित क्षेत्रामध्ये त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या लक्षण आतापर्यंत आढळले नाही आणि सॅम्पल जे आम्ही पाठवले आहे ते दोन दिवसात पुणे लॅबवरून पुणे लॅबकडून येईल. त्यानंतर आम्हाला खात्री होईल की पोल्ट्री बर्ड्समध्ये पण बर्ड फ्लू पसरला आहे किंवा नाही.
महत्त्वपूर्ण यामध्ये अजून एक अशी सू अशी सूचना आहे की बरेच लोकांच्या मनात असा प्रश्न असेल की आम्ही चिकन किंवा अंडी घेऊ शकता किंवा नाही. त्याबद्दल स्पष्टपणे मी सांगतो की उंच तापमानवर शिजवून चिकन घे घ्यायला कुठल्याही प्रकारचा धोका नाही आहे. तसेच उंच तापमान तापमानवर अंडे उकड उकडून घ्यायला खायला कुठल्याही प्रकारच्या अडचणी नाही आहे. उंच तापमानवर चांगल्या पद्धतीने शिजवा चिकन आणि उंच तापमानवर चांगल्या पद्धतीने अंडे उकडून घ्यायला कुठल्याही प्रकारचा धोका नाही आहे. माझे सर्व सोलापूरच्या नागरिकांना विनंती आहे की आपण सर्व प्रकारची काळजी घ्यावे, पण घाबरू नका.